भितूर या कथा संग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न. सार्वजनिक वाचनालय, कल्याण पश्चिम येथे खाकी वर्दीतील लेखक अर्जुन डोमाडे यांच्या भितूर या कथा संग्रहाचा प्रकाशन सोहळा पंच्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ कथाकार श्री भारत सासणे यांचे शुभ हस्ते संपन्न झाला. साहित्यिक सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या पु ल कट्टा कल्याण या संस्थेच्या वतीने यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कथा, समकालीन कथा, दशा आणि दिशा या विषयावर विवेचन करताना कथा लेखनाबाबत आढावा घेताना कथेचा एकूण प्रवास पाहता स्वातंत्र्यपूर्व काळातील कथा व त्यानंतरची कथा व सध्या वर्तमान काळातील कथा यात होत गेलेले बदल यास त्या त्या वेळेची समाज परिस्थिती कारणीभूत असून त्याचे पडसाद त्या त्या काळातील कथा लेखनात उमटलेले दिसतात, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भारत सासणे म्हणाले. श्री अर्जुन डोमाडे यांच्या भितूर कथासंग्रहाबद्दल बोलताना ते म्हणाले की पोलीस खात्यात नोकरी करीत असताना त्यांना समाजात दिसलेली माणसं, घटना याच्या उत्तम कथा त्यांनी साकारल्या असून या सर्व कथा सकस आहेत, असे सांगून त्यांनी अर्जुन डोमाडे यांना पुढील लिखाणासाठी शुभेच्छा म्हणून आपला पेन भेट दिला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व साहित्यिक पद्मश्री कुमार केतकर यांनी लेखक अर्जुन डोमाडे यांच्याकरिता पाठवलेला शुभेच्छा संदेश वाचून दाखवण्यात आला व केतकर यांनी पाठवलेली भेटवस्तू श्री सासणे यांच्या हस्ते डोमाडे यांना देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले ज्येष्ठ कवी श्री अरुण म्हात्रे यांनी देखील आपल्या भाषणात अर्जुन डोमाडे यांच्या लिखाणाचा आढावा घेताना लेखक भविष्यात चांगल्या कथा, चांगलं साहित्य देऊ शकतो अशी अपेक्षा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे प्राध्यापिका रेखा अरुण मैडम यांनी अर्जुन डोमाडे यांचा शालेय जीवनापासूनचा प्रवास कथन करीत त्यांच्या कथासंग्रहातील कथांचा परामर्श घेऊन या कथा वाचनीय व साहित्य मूल्य जोपासणाऱ्या आहेत असे नमूद केले. सदर वेळी सिने नाट्य अभिनेते राम दौंड यांनी भितूर या कथासंग्रहातील गुढीचे कापड या कथेचे अभिवाचन करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमास कल्याणमधील कवी, कथाकार, नाट्य क्षेत्रातील कलावंत, सामाजिक कार्यकर्ते असे विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवयित्री सौ वैशाली केदार जोशी यांनी केले. विशेष म्हणजे पु ल कट्टा कल्याण या संस्थेने वाचक चळवळ सुरू करून साहित्यरसिक व वाचकांना केलेल्या आवाहनास उत्तम प्रतिसाद मिळाला असून सदर कथा संग्रहाच्या पहिल्या आवृत्तीतील सुमारे सातशे प्रतींची प्रकाशन पूर्व विक्री झाली आहे. पुस्तकांची विक्री ही चिंता सर्व प्रकाशक, लेखक यांना सतावीत असताना पु ल कट्टा कल्याणचे किशोर खराटे यांनी राबविलेली पुस्तक आपल्या दारी ही अभिनव संकल्पना कमालीची यशस्वी झाली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्वश्री किशोर खराटे, प्राध्यापक महेंद्र भावसार, रमेश करमरकर, संजय वाजपेयी, राहुल डोमाडे, मनीषा घुगे, वंदना सानप, अमोल पातकर, किरण खांडगे, लता पालवे, अश्विनी डोमाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. विजय पारवे, I B seven news, Kalyan.